महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन मराठ्यांचा बुलंद आवाज, मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आता सोलापूरच्या दिशेनं दाखल होत आहेत.
साईडला जा, साईडला. थांब रे, थांब.
तुळजापूर मधून दादा या ठिकाणी निघालेले आहेत. या घडीची लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत आपल्या स्क्रीनवरती. मनोजदादा जरांगे पाटील मराठ्यांचं काळीज निघालेलं आहे. आणि मित्रो, अनेक अपडेट मी आपल्याला देत असतो. दादांचं फेसबुक पेज आपण सगळेजण बघतो आणि अशा पद्धतीने हे सगळं लाईव्ह असतं. या ठिकाणी दादा आहेत, अतिशय जोरदार अशा प्रकारची मेहनत घेऊन पहिल्या दौऱ्यापासून ते आतापर्यंत खूप मेहनत घेतली आहे आणि ह्या व्यक्तीसाठी एक कॉमेंट्स आपण प्रत्येकाने करा. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा विराट दौरा आणि मराठ्यांचा हा बुलंद आवाज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील निघालेले आहेत पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती. या घडीची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. सगळे मावळे या ठिकाणी सज्ज आहेत दादांच्या सोबत. या ठिकाणी हा दादांचा ताफा, शेकडो गाड्यांचा ताफा दादांच्या सोबत असणार आहे, अशी देखील माहिती या ठिकाणी आपल्याला प्राप्त होते. मित्रो, आपल्याला दाखवतोय पुढे पोलिसांची पायलट व्हॅन या ठिकाणी चलते, गाडी चलते आणि पोलीस व्हॅनच्या पाठीमागे आपण आहोत. आणि मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली आता सोलापूरच्या दिशेने मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होत आहे.
दम्माना माग पाहून चाल रे बाय.
निघालेले आहेत सोलापूरच्या दिशेने आणि सोलापूरला दादांचं अतिभव्य स्वागत या ठिकाणी होणार आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा सोलापूरच्या दिशेने निघालेला आहे. आपण तुळजापूरमधून बाहेर पडलो आहोत आणि मित्र हो, काही क्षणातच आपण धुळे सोलापूर महामार्गावरती या ठिकाणी प्रवासाला सुरुवात करणार आहोत.
गाडी पुढे घ्या ना.
आपण प्रत्येक लाईव्ह अपडेट, तुळजापूरमध्ये लोकांची प्रचंड गर्दी आहे आणि दादांचा ताफा निघालाय. आपण बघत आहोत कशा पद्धतीने दादांचं जोरदार विराट स्वागत या ठिकाणी होत आहे.
दम्माना, अरे पण रे दम्माना, तू माग मागच्या गाडीत
मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन सोलापूरच्या दिशेनं निघालेले आहेत आणि विराट जोरदार असं स्वागत या ठिकाणी दादांचं या तुळजापूर नगरीमध्ये या ठिकाणी झालेलं आहे. या घडीची लाईव्ह दृश्य आहेत, प्रत्येक अपडेट लाईव्ह अपडेट आपण बघत आहोत.
पार्किंग टाकून दे, पार्किंग टाकून दे.
आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा प्रचंड ताफा, पोलिसांचं मोठ्या प्रमाणात प्रोटेक्शन आज तुळजापुरात आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढे देखील मी दाखवतो आपल्याला, पुढे अशा पद्धतीने हा सगळा ताफा आहे.
चल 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 आता या गाडी गाडीचे एक चढून जा.
पुढे मोठ्या प्रमाणात वाहन आहेत, पाठीमागे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनं आहेत आणि हा सगळा संपूर्ण ताफा आपण या ठिकाणी बघत आहोत. आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील
येथे उभा राहिलेल्या तमाम मराठ्यांना विनंती करतो, जे ओरिजिनल मराठा असेल तो पटकन खाली बसेल. बोला, सर्वांना विनंती करतो खाली बसून घ्यावं. सर्वांना विनंती करतो खाली बसून घ्यावं. मराठ्यांचा क्रांती सूर्य, मराठ्यांचा ठाण्यावाघ सोलापूरच्या मैदानात येणार आहे आणि तुफान या ठिकाणी रॅलीचं आयोजन सोलापूरच्या मराठ्यांनी केलं, म्हणून मराठ्यांना मराठ्याच्या नावाने एकदा जोरदार टाळी वाजली पाहिजे. अशी टाळी वाजली पाहिजे मराठ्यांना. आणि येथे उभा राहिलेल्या तमाम मराठ्यांना विनंती करतो, जे ओरिजिनल मराठा असेल तो पटकन खाली बसेल. बोला, सर्वांना विनंती करतो खाली बसून घ्यावं. सर्वांना विनंती करतो खाली बसून घ्यावं. मराठ्यांचा क्रांती सूर्य, मराठ्यांचा ठाण्यावाघ सोलापूरच्या मैदानात येणार आहे आणि तुफान या ठिकाणी.